नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की वसुंधरा बाबांना घेऊन घरी चाललेली असते. तेव्हा बाबा म्हणत असतात की काय गं वसू बाळा, कोणीच मला घ्यायला कसं आलं नाही? मला तर वाटलं माझ्या स्वागतासाठी बाहेर सगळे घरातले आले असतील. वसुंधरा म्हणते की अहो बाबा, सगळ्यांना यायची खरंच खूप इच्छा होती पण ते नाही येऊ शकले. तेव्हा बाबा म्हणतात की मला नक्कीच माहीत आहे काहीतरी गडबड आहे, तू माझ्यापासून काय लपवतेस? तेव्हा वसुंधरा म्हणते की बाबा घरी थोड्या अडचणी होत्या पण आता सगळं ठीक आहे. तेव्हा बाबा म्हणतात की काय अडचणी होत्या तू मला सांग ना. वसुंधरा बोलते की बाबा आपण आधी घरी जाऊयात, मग आपण याविषयी बोलूयाच ना. तेव्हा ते म्हणतात की घरी का, आत्ता इथे का नाही? तू माझ्यापासून काही लपवू नकोस, मला हार्ट अटॅक आला आहे म्हणून तुम्ही घरातलं सगळं माझ्यापासून लपवून ठेवताय ना. तेव्हा वसुंधरा म्हणते की बाबा प्लीज आपण घरी जाऊयात का? तेव्हा ते आपल्या वसुंधरासाठी घरी जायला तयार होतात. तेवढ्यात अखिल गाडी घेऊन तिथे पोहोचतो. अखिल बाबांना बघून त्यांना मिठी मारतो आणि म्हणतात की बाबा कसे आहात तुम्ही? तेव्हा ते म्हणतात की ठीक आहे मी. काय रे बाकीचं कोणी का नाही आलं? तेव्हा अखिल म्हणतो की अहो घरात सगळ्यांना खरंच यायचं होतं, घरी चला तुम्ही, आपण घरी जाऊन बोलू. तेव्हा बाबा म्हणतात की नक्की काय गडबड आहे मला आत्ताच समजलं पाहिजे. अखिल त्यांना सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतो की आपण घरी जाऊन बोलूया, पण बाबा त्यांच्या जिद्दीवर अडकलेले असतात. वसुंधरा म्हणते की बाबा घरी जाऊन मी तुम्हाला सगळं सांगते, पण आत्ता तुम्ही इथून चला. हे ऐकल्यानंतर बाबा कसेबसे यायला तयार होतात. ते त्यांच्या गाडीत बसलेले असतात. घरी चांगला शार्दूल घरी जाय जायसाठी तयार झालेला असतो. तेव्हा तो आकाशला म्हणतो की बरं आकाश सर मी जातो. तेव्हा आकाश त्याला thank you म्हणत असतो, पण तो म्हणतो की thank you म्हणू नका सर, एवढं काही मी केलेलं नाही आहे तुमच्यासाठी, तुम्ही मला कधीही फोन करा, मी तुमच्यासाठी कायम अवेलेबल आहे. आकाश त्याला thank you म्हणत असतो. तेव्हा तो म्हणतो की बरं सर मी जातो, काही लागल्यास मला फोन करा. हे ऐकल्यानंतर तेव्हा तो म्हणतो की चला काकू मी येतो. तेव्हा जयश्री म्हणते की काकू नाही, आई म्हणायचं, तू माझ्यासाठी माझा चौथा मुलगाच आहेस असं म्हणून शार्दूल हो म्हणतो आणि तिथून निघून जातो. त्यांची गाडी आणि वसुंधराची गाडी क्रॉस होते. वसुंधराला थोडा वेळ कळतं की शार्दूल आहे, पण त्याची गाडी क्रॉस झाल्यामुळे तिला फारसं नीट दिसत नाही. घरी पोचतात. दरवाजा उघडल्यानंतर सगळेजण खेळत असतात. चिनू मनू बनू यांचा सगळ्यांचा कालवा चाललेला असतो. हे बघून बाबा खूप खुश होतात. वसुंधरा आणि अखिलसुद्धा शॉक होतात की घरी एवढं हॅप्पी वातावरण कसं आहे. ते सगळं बघितल्यानंतर चिनूचं लक्ष बाबांकडे जातं आणि ते म्हणते की बाबा तुम्ही कधी आलात म्हणून ती त्यांच्या गळ्यात पडते. सगळ्यांचा मिठी मारल्यानंतर ते म्हणतात की बरं लवकर लक्षात आलं, चांगलं स्वागत केलं तुम्ही माझं. हे ऐकल्यानंतर जयश्री म्हणते की नंतर टोमणे मारा तुम्ही, आधी घरात या. अवनीला ताट घेऊन बाहेर बोलवते. अवनी आरतीचं ताट आणते, त्यांची आरती करते आणि त्यांना घरात घेते. घरात बसल्यानंतर सगळ्यात आधी ते काय प्रॉब्लेम झाला हेच सांग सांगत असतात. तेव्हा आकाश म्हणतो की बाबा एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, पण आता देवाच्या दयेने सगळं सॉल्व्ह झालेलं आहे. तेव्हा ते म्हणतात की नक्की काय झालं होतं, मला सगळं जाणून घ्यायचं आहे. तेव्हा आकाश त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगतो. तो म्हणतो की आपल्या जमिनीवर स्टे आला होता, त्याची बातमी पेपरात आली होती, बँकवाले आले होते, सगळं सील झालं होतं. यातून कसं तरी त्या धनंजयला शोधलं आणि हे सगळं ना बाबा लकीमुळे पॉसिबल झालं. लकीने मला खूप साथ दिली, त्याने धनंजयपर्यंत पोहोचण्यास मदत केली, पण देवाच्या कृपेने ती जमीन खरंच आपण त्याच्यावर बांधकाम करू शकतो आणि आता आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत. आपल्याला आता कसल्याही प्रकारचा धोका नाही आहे. हे ऐकल्यानंतर बाबा खूप खुश होतात. ते म्हणतात की आकाश, माझ्या आधीपासून तुझ्यावर विश्वास होता. तेव्हा जयश्री म्हणते की अरे या सगळ्या गडबडीत मी विसरलेच की उद्या पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आपल्याला इराचं श्राद्ध तर घालायचं आहे ना. आजपर्यंत आपण तिचं एकही श्राद्ध चुकवलेलं नाही आहे, हे सुद्धा चुकवून चालणार नाही. आकाश, लकीला फोन कर आणि त्याला उद्या बोलवून घे. आकाश म्हणतो की कशासाठी? तेव्हा ती म्हणते की अरे श्राद्ध आहे असं बरोबर नाही वाटत. तेव्हा आकाश म्हणतो की हो. तेव्हा आकाश स्वतःच म्हणत असतो घरातल्यांना की आपण लकीला आपल्या बिझनेसमध्ये ॲड करून घेऊया, त्याच्यासारखा एवढा मदत करणारा माणूस आणि सगळं समजणारा माणूस आपल्याला लागला तर आपला बिझनेस ग्रो व्हायला खूप मदत होईल. सगळ्यांनासुद्धा त्याचं म्हणणं पडतं. जयश्रीसुद्धा म्हणते की हो, मी तुला हेच म्हणणार होते, तू त्याच्याशी बोलून घे. तेव्हा आकाश म्हणतो की हो, उद्या तो जेवायला आला की मग मी या विषयावर बोलतो. इकडे शार्दूल फुल मजेत असतो, फुल गाणी लावून त्यांचं दारू प्यायचा कार्यक्रम चाललेला असतो. त्याची दोन फंटर लोकंसुद्धा त्याची खूप तारीफ करत असतात की शार्दूल सर तुम्हाला हे सगळं कसं जमतं. तो आपला मस्तपैकी हारबीर घालून बसलेला असतो. ते लोकं त्यांना चांगले चढवत असतात. तेव्हा त्यातला मुलगा म्हणतो की आता त्यांनी तुम्हाला चौथा मुलगा समजला आहे तर अर्धी प्रॉपर्टीचा हिस्सा मागच. तेव्हा दुसरा म्हणतो की अर्धी का, आपल्याला तर पूर्णच पाहिजे. लकी म्हणतो की अरे खरा माल त्या घरात नाही, त्या बिझनेसमध्ये. आता त्या बिझनेसमध्ये जायला भेटतं आहे, त्यात वाटा भेटतो, हेच माझ्यासाठी खूप आहे. त्या बिझनेसमध्ये मला काहीही करून घुसायचं होतं आणि मला फक्त आकाश ठाकूरकडून तेच नको आहे, मला खूप काही हवं आहे. असं म्हटल्यानंतर तेवढ्यात आकाशचा फोन त्याला येतो. तो लवकर म्युझिक बंद करून त्यांना तिथून जायला सांगतो आणि फोन उचलतो. फोन उचलल्यानंतर तो म्हणतो की बोला आकाश सर, काय झालं? आकाश म्हणतो की अरे सर कशाला म्हणतो आहे? तेव्हा तो म्हणतो की काय आहे ते आउट ऑफ रिस्पेक्ट सर आहे आणि ते काही झालं तरी लास्टपर्यंत सर हे राहणारच आहे. बोला तुम्ही काय काम आहे, त्याच्यासाठी काय फोन केलात? आणि हो, मी तुम्हाला सांगायचं विसरलो, ते बँकेचं सगळं क्लोज झालेलं आहे. तेव्हा आकाश म्हणतो की अरे मी त्यासाठी फोन होता केला, उद्या आमच्या घरी श्राद्धाचं जेवण आहे, माझ्या बायकोचं श्राद्ध आहे, त्यामुळे तू उद्या ये. तेव्हा शार्दूल बोलतो की बरं ठीक आहे, येतो. आकाश फोन ठेवतो. आकाश रूममध्ये गेल्यानंतर इराच्या आठवणीत रमलेला असतो. तेव्हा वसुंधरा आपल्या आईबाबांना फोन करून सांगते की उद्या श्राद्धाचा कार्यक्रम आहे, तुम्हाला जमलं तर या आणि तुम्ही आला तर आपलं बोलणं होई बोलणंही होईल आणि आपल्याला एकत्र वेळसुद्धा घालवता येईल. आकाश हे सगळं ऐकत असतो. तेव्हा वसुंधरा त्यांना बोलवते. वसुंधरा फोन ठेवल्यानंतर आकाश तिच्याजवळ जातो आणि म्हणतो की वसुंधरा, आपण इराचं श्राद्ध घालू शकतो, पण त्यासोबत आपण शार्दूलचेही घातले तर आईबाबांनासुद्धा चांगलंच वाटेल ना. वसुंधरा बोलते की नाही, त्याची काहीच गरज नाही आणि उद्याचा दिवस इरावती ताईंचा आहे ना, तो त्यांचाच राहू द्या. आकाश आपल्या हट्टावर पेटलेला असतो की काही झालं तरी त्या दोघांचं श्राद्ध एकत्रच घालायचं. तो वसुंधराला पूर्णपणे तयार करण्याच्या प्रयत्नात असतो, पण वसुंधरा आपल्या शब्दावर ठाम असते की नाही, काही झालं तरी इरावतींच्या श्राद्धात शार्दूलचं श्राद्ध घालायचं नाही. आता वसुंध वसुंधरासमोर मोठं संकट असतं की आईबाबांसमोर त्यांच्याच मुलाचं श्राद्ध कसं घालायचं. पण आकाशसुद्धा त्याच्या मतावर ठाम असतो. तो विचारतो की काय वसुंधरा, आहात का तुम्ही तयार? आपण घालायचं का दोघांचं श्राद्ध? आईबाबांना कसं वाटेल तुम्ही याचा विचार करताय का? तर मी बोलतो ना त्यांच्याशी. वसुंधराला आकाशला कुठल्या शब्दात सांगावं हे कळत नाही, तर आकाश तिला समजवण्याचाच प्रयत्न करस करत असतो. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो आणि आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे की तिचे बाबा तयार होतात. त्या दोघांचं सुद्धा श्राद्धाचा कार्यक्रम तयार झालेला असतो. तेवढ्या शार्दूलची एंट्री होती. मागं वळून सगळे बघतात तेव्हा आकाश वसुंधराचं इंट्रोडक्शन शार्दूलशी करून देतो. शार्दूलला वसुंधरा बघितल्यानंतर तो शॉक होतो आणि म्हण काहीच न बोलता तिच्याकडे बघत राहतो. वसुंधराला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो की तो लकी माणूस हा दुसरा दुसरा कोणी नसून हा शार्दूल आहे. तिला आता आकाशचं टेन्शन यायला लागतं. तेव्हा जयश्री म्हणते की अरे इराचं आणि हिच्या नवऱ्याचं शार्दूलचं त्या दोघांचं सुद्धा श्राद्ध एकत्रच घातलेलं आहे. बरं चला आपण ताटं केली आहेत, आपण जेवायला जाऊया. असं म्हटल्यानंतर शार्दूलला कळतं की आपण जिवंत असताना आपल्या आईवडिलांनी आपलं श्राद्ध घातलेलं आहे. हे त्याला अजिबात सहन होत नाही. सगळेजण पुढे गेल्यानंतर वसुंधराला सुद्धा जायला चाललेलीच असते. एवढ्यात शार्दूल तिचा हात पकडून जोरात पिरगळतो. वसुंधरा कशीबशी त्याचा हात निसटवत असते, पण त्याने इतक्या जोरात पकडलेलं असतं की तिचा हात सुटताना त्याच्या बांगड्यासुद्धा फुटतात. शार्दूलचा राग वसुंधरावर सगळा निघालेला असतो. वसुंधरा कशीबशी आपला जीव वाचवत तिथून निघून जाते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्यात त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.